आजचा जो विषय आहे तो म्हणजे वारांची नावं, जी आपण म्हणतो ना सोमवार, मंगळवार. तर इतकी वर्ष मला काय वाटत होतं की ही आपण नावं जी म्हणतो वारांची, सोमवार आहे तर मला वाटायचं की मंडे आहे, त्याला आपण भाषांतर करून सोमवार म्हणतो, आणि संडे आहे त्याला आपण रवी म्हणतो, सूर्याला रवी म्हणतो म्हणून तो रविवार आहे. पण मला आता ह्या पुस्तकांमध्ये थोडंफार वाचन केल्यानंतर नवीन गोष्ट समजली की वारांची नावं हा शोध आपण लावलेला आहे आणि त्याचं भाषांतर इंग्लिशमध्ये करून मग ते संडे झालंय, तो मंडे झालाय. मुळात वारांची नावं ही आपण ठरवलेली आहेत. आपल्या वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये सगळी नावं उल्लेख आहे. आता तो कसा हे मी सांगते आता. आता जसं की रविवार आहे, रविवारच्या नंतर सोमवार आपण म्हणतो, सोमवार नंतर मंगळवार येतो. तर जर आकारमानाप्रमाणे बघायला गेलं, सूर्याचा सूर्याला महत्व देऊन सूर्याचा आकार सगळ्यात मोठा आहे, तर पहिला रविवार म्हटल्यानंतर आकारमानाप्रमाणे बघायला गेलं तर सूर्याच्या खालोखाल मोठा ग्रह हा गुरु आहे. तर मग रविवारच्या नंतर गुरुवार असायला हवा होता. बरं, सूर्यापासूनचं अंतर बघायला गेलं तर सूर्याच्या नंतर बुधाचा नंबर लागतो. मग सूर्याच्या नंतर म्हणजे रविवारच्या नंतर बुधवार असायला हवा होता, तसंही नाहीये. मग रविवारच्या नंतर सोमवारच कसा येतो? तर हा क्रम कोणी लावला? तर आपले जे वैदिक ज्योतिषशास्त्रज्ञ होते ना, त्यांनी एक होरा नावाची संकल्पना मांडली होती. तर आणि त्याच्यावरूनच पुढे जाऊन आता हॉरोस्कोप वगैरे शब्द आहे, तो मूळचा शब्द होरा हा आपला शब्द आहे. तर होरा हा एक कालगणनेचा एकक आहे. होरा म्हणजे ज्याच्यामध्ये काळ मोजला जातो त्याचा एक भाग हा होरा आहे. दिवस आणि रात्रीचे मिळून जे तास होतात त्याला आपण आता तास म्हणतो. दिवस आणि रात्रीचा मिळून जो संपूर्ण काळ असतो त्याचे चोवीस समान भाग केले तर त्यातला एक भाग म्हणजे आता आपण ज्याला तास म्हणतो त्याला त्यातला एक भाग याचं नाव होतं होरा. तर त्या होरा हा प्रत्येक एका एका ग्रहाद्वारे नियंत्रित केला जातो. दिवसाचा प्रत्येक होरा हा सूर्यापासून सुरुवात होते, म्हणजे दिवसाचा प्रत्येक तास हा पहिला होरा सूर्याचा असतो. त्यानंतर चंद्र म्हणजे सोम, त्याच्यानंतर मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि शनी आणि पुन्हा मग रवी, असे तो होरा चालू असतो प्रत्येक तास हा. त्याच्यामुळे आजच्या दिवसाची सुरुवात, जर आजची सुरुवात सूर्याच्या होराने झालेली आहे तर त्याच्यानंतर जो पंचवीसावा तास येतो, ते जे मोज मोजणी करून त्याच्यानंतर जो पंचवीसावा तास येतो त्याची सुरुवात ही चंद्राच्या होराने झालेली असते. म्हणून त्या त्याच्यानंतर पंचवीसावा तास हा त्याचा नेक्स्ट डे येतो. मग त्याच्यामुळे रविवारच्या नंतरचा जो दिवस येतो तो सोमवार. त्यानंतरच्या पंचवीसाव्या तासाची सुरुवात होते मंगळ ग्रहाने म्हणजे मंगळाच्या होराने. त्याच्यामुळे सोमवारच्या नंतर येतो मंगळवार. असं पंचवीस पंचवीस तासानंतर ज्या ग्रहाचा होरा येतो त्या ग्रहाचं नाव आपण त्या त्या वाराला दिलेलं आहे.
अशा तऱ्हेने आपले जे वैदिक ज्योतिषी होते त्यांनी होराच्या कालगणनेची सुरुवात ही जशी होते त्याच्याप्रमाणे वारांची नावं ठरवलेली आहेत, जे आपण म्हट आताच बघितलं. आणि त्याची कॉपी करून म्हणून मग त्यांनी इंग्लिशमध्ये नावं केली की ती संडे म्हणतो, रवी, आपल्या रविवाराला ते लोक त्यांनी कॉपी करून त्यांचं नाव दिलंय. आणि हे सगळं आपल्याकडे लिखित स्वरूपात उपलब्ध आहे, त्याच्यामुळे हे सगळं आपली माहिती आहे. आपलं ज्योतिषशास्त्र असू दे, गणिती शास्त्र असू दे किंवा खगोलशास्त्र असू दे, सगळ्याच क्षेत्रांमध्ये आपण इतके पुढारलेले होतो ना त्या काळामध्ये, आणि सगळ्याची फक्त कॉपी केली गेलेली आहे. आणि आता आपल्याकडे ती सगळी माहिती उपलब्ध असल्यामुळे अशी माहिती मी जमा करायला सुरुवात केली आहे, म्हणजे वाचन करून वगैरे अशी माहिती मिळवायला मी सुरुवात केलेली आहे. आणि जशी जशी मला नवीन नवीन माहिती मिळत जाईल तशी तशी मी त्याचे व्हिडिओ बनवून अपलोड करत जाईन. फक्त तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.